की मराठा समाजाला न्याय देऊ शकते तर फक्त एकनाथ शिंदे साहेबच. मराठा समाजाच्या प्रश्नाशी प्रामाणिक राहून शिंदे साहेबाच्या मागच लागणारे आरक्षण घेणारे तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी स्वस्त बसणार नाही, तुम्हाला आरक्षणच मिळवून देणार. या मतावरती आणि या समाजाच्या प्रश्नावरती मी ठाम आहे. मी तसले धंदेच करत नाही. खानदानाच्या घरात जन्माला आलोय मी. हा, ओरिजिनल खानदानी मराठा आहे. कोणाच्या म्हणण्यावर मी आंदोलन मराठ्याचे करत नाही. सरकारला दिलेल्या वेळाप्रमाणे आम्ही त्याच्यावरती ठाम आहे. सरकारला आम्ही मोठ्या मनाने वेळ दिला आणि आता समाजाच्या वतीने आणखीन दहा दिवस वाढून देतोय, पण आम्हाला आरक्षण द्या. आम्हाला काही आवश्यकता नाही, आम्हाला टिकणार आरक्षण पाहिजे. आपल्या या आंदोलनाला आपण पहिलं आंदोलन एकोणतीस ऑगस्टला पैठण फाट्यावरती केलं होतं शहागडला. त्याला जन आक्रोश आंदोलन असं आपण नाव दिलं होतं. त्या दिवसापासून आतापर्यंत आपलं मराठा आरक्षणाचं आंदोलन ताकदीनं सुरू आहे. आज जी घटना घडली ती तुमच्या समोर मांडतोय. सगळ्यांना शांततेनं पूर्ण ऐका, कारण आरक्षण हा तुमच्या आणि माझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, भविष्याचा प्रश्न आहे. परत म्हणू नका इकडे काय चर्चा झाली. त्यामुळे आत्ताच एकमेकाला शांत करा. शेजारी कोणी बडबड करत असेल तर जागेवर गप्प बसवा. राज्यातली ही पहिली घटना आहे म्हणून कौतुक करायसारखी आहे. या राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, आतापर्यंत असं कधी घडलं नाही. ते घडलं की ते स्वतःहून आरक्षणात लक्ष घालून आम्हाला उपोषण सोडायला, त्यामुळं त्यांचं मराठा समाजाच्या वतीनं कडकडाट टाळ्या सर्वांनी स्वागत करा. या टाळ्याचा नक्कीच विजय होईल हे शब्द तुम्हाला देतो. तुमच्या टाळी वायाला जाणार नाही, कारण मी प्रत्येक वेळेस सांगत होतो. एकोणतीस तारखेला जे आंदोलन सुरू झालं त्यापासून सांगत होतो की मराठा समाजाला न्याय देऊ शकते तर फक्त एकनाथ शिंदे साहेबच. मला माझा समाज प्रिय हे मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत होतो. समाजाच्या हिताचा निर्णय घेईल त्याशिवाय माग हटणार नाही हे तुम्हाला प्रत्येक वेळेस मी सांगितलेलं आहे. आणि तीच भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची, मी आरक्षण दिल्याशिवाय मागं हटणार नाही.
शिंदे साहेब, तुम्हाला तुम्ही आमच्या समोर आलात म्हणून बोलत नाही, पण आमचा एकही बाईट असा नसेल आणि एकही भाषण असं नसेल की त्यात आम्ही म्हणलो नाही. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सध्या तुमच्याविषयी इतकी आशा आहे की प्रत्येक जण म्हणतो आणि मी बी म्हणतो, जास्त करून मीच म्हणतो, धाडसी निर्णय घेण्याची क्षमता या राज्यात कोणात असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबात. असे अनेक प्रश्न मी स्वतः सत्तावीस ते अठ्ठावीसच्या बैठक बैठकीला मी सत्तावीस ते अठ्ठावीस कॅबिनेटला मी प्रत्येक वेळेस बघितलंय, मराठा समाजाच्या निर्णयासह इतर निर्णय सुद्धा न होणारे त्यांनी धाडसाने घेतलेत. म्हणून मी प्रत्येक वेळेस सांगत आलो तुम्हाला की आपल्याला एवढ्या वेळेस विश्वास ठेवायचा आणि शांततेत आंदोलन करायचे. मी बार बार तुम्हाला सांगतो की शिंदे साहेब आपल्याला न्याय दिल्याशिवाय मागे हटणार नाही. आणि आज त्यांनी आपल्या समोर हे सिद्ध करून दाखवलंय की मी मराठा समाजाला न्याय देणार, हीच मराठ्यांना खरी पावती आहे. आणि मीही भारावून न जाता मराठा समाजाच्या प्रश्नाशी प्रामाणिक राहून शिंदे साहेबाच्या मागच लागणारे आरक्षण घेणारे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला शब्द दिलाय त्याप्रमाणे मी वागणार. तुमच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मी शांत बसणार नाही. साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं, तुम्ही आम्हाला एक महिन्याचा वेळ द्या. सरकारच्या वतीने तसा प्रस्ताव होता. मी सगळ्या समाजाला तीन दिवसापूर्वी विश्वासात घेतलं. या ठिकाणी पन्नास हजारापेक्षा जास्त बैठकीला लोक होते, पन्नास हजारापेक्षा सगळे मीडियाचे बांधव त्याला साक्षीदार आहेत. सगळ्यांना विचारलं होतं, सरकारला एक महिन्याचा वेळ द्यायचा आहे, देऊ का? आणि दुसरं, सरकार म्हणतंय आपण आमरण उपोषण मागे घ्या, घेऊ का? तुम्ही ज्यावेळेस म्हणला सरकारला वेळ द्या, उपोषण मागे घ्या, ज्यावेळेस एक मतानं मला समाजानं सांगितलं त्याच वेळेस मी तो निर्णय घेतला तीन दिवसापूर्वी तुमच्या शब्दावर. म्हणजे मी तुमच्याशी प्रामाणिक आहे, मी अगोदर तुम्हाला सगळ्या गोष्टी विचारल्या. इथून पुढच्या काळातही तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, तुम्हाला आरक्षणच मिळवून देणार या मतावरती या समाजाच्या प्रस्तावावरती मी ठाम आहे.
त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करायची गरज नाही. आणि आता ते माझ्या ध्यानात नव्हतं म्हणून ध्यानात आलं दादा बरं का, लय अवघड खेळ. तुम्ही रती चिठ्ठी काय काय नाही रती रगावर आला मी सांगून टाकतो लगेच काय होतं त्याचं. कोणी परत ते कोण नेता कोण होता म्हणले ना तुम्ही, कोणतरी होता त्याचं नाव सांगा मला. मी तसले धंदेच करत नाही, खानदानाच्या घरात जन्माला आलोय मी. हा, ओरिजिनल खानदानी मराठा आहे, कोणाच्या म्हणण्यावर मी आंदोलन मराठ्याचे करत नाही, कारण ती अवलाद माझी नाही, माझ्या ते तसलं रक्त नाहीये. त्याच्यात स्पष्ट आमच्या मागणीविषयी चर्चा होती की अशा अशा स्वरूपाचा होतंय का, तर त्या दादांनी आणि यांनी मला सांगितलं की हा अशी होती, ते होतं, फक्त त्यांनी ती काय टाकून ती डबल काढली त्यांनी आता राहू द्या खिशात, तीच चिठ्ठी आहे, काही नाही. मी पारदर्शक आहे माझ्या मराठा समाजासमोर. मी माझ्या वाटोळ्या माझी राख रांगोळी झाली तरी चालेल, पण मराठा समाजाची कधीच गद्दारी करणार नाही. तो कोण आहे ना त्याला म्हणा या मराठा समाजाची गद्दारी करणार नाही, तर पण तू जर उघडा झाला तर राज्यात तुझा एकही पदाधिकारी राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण मराठा समाजाच्या पोरांशी तुम्ही घात करू नका. आमच्या आरक्षणाचा तोंडाला घास आला आमच्या, तुमची काहीतरी वायफळ फळफळ करून माझे लेकरं आज पाच पिढ्यापासून मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं झाले. तुमच्या राजकारणापायी माझ्या पोरांच्या घात पाडू नका, एवढं लक्षात ठेवा. कारण आम्ही त्या चिठ्ठ्या फिट्ट्या तसले धंदे करत नाही. काय जे असेल ते पारदर्शकपणाने समाजाच्या समोर काम करतोय. आणि आताही सांगतोय, सरकारला दिलेल्या वेळाप्रमाणे आम्ही त्याच्यावरती ठाम आहेत. सरकारला आम्ही मोठ्या मनाने वेळ दिलाय आणि आता समाजाच्या वतीने आणखीन दहा दिवस वाढून देतोय, पण आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला काही आवश्यकता नाही, आम्हाला टिकणार आरक्षण पाहिजे. काय अपेक्षा नाही माझ्या मराठा समाजाला. माझा मराठा समाज मला सांगताना इथं येऊन गेला, आतापर्यंत साहेब सतरा लाखापेक्षाही लोक जास्त गेले असतील इथं भेटून. सगळ्यांचं म्हणणं आहे पाटील तुम्हाला वेळ द्या, काही करा, पण आपल्याला आरक्षण पाहिजे. ते द्या, मी समाजाला शब्द दिला, मी जीव गेला तरी चालेल, पण तुमच्या पोराच्या पदरात आरक्षण टाकेल तेव्हा थांबवलं थांबणार. आणि शिक्षण फट्ट्याचे धंदे आम्ही करणार का? उभ्या आयुष्याचे लाख लागवड केले, मला आणखी माझा रानाचा बांध कुठे सुद्धा माहित नाही. इतकं समाजासाठी रात्रंदिवस करतोय. माझा एवढ्या योगाने बाप इथं आला म्हणून माझं मोठे पण सांगत नाही. माझा बाप कष्ट करतो आम्हाला खाऊ घालतो. हे पट्ट्या त्यांचे कष्ट केलेल्याचा खाऊन मी समाजाचं काम करतो. एक जण जर मला म्हणला तुला रुपया इकडे तिकडे फिरायला दिला तर त्या दिवशी आत्महत्या करीन मी. याचे चिठ्ठ्या फिट्ट्याचं कारण आम्हाला सांगत नाही, कारण आम्हाला सहन होणार नाही. ते बेगडे लोक असते त्यांना ते सहन होईल, मी सहन करू शकत नाही, कारण माझं उभा खानदान कष्टात गेलंय. म्हणून मी माझी एक समाजाला विनंती आहे, तुमच्याशी तुमच्या तुमच्या प्रश्नावर मी एक इंचही मागे हटलो नाही, हटणार नाही. तुमच्या हिताचा निर्णय घेणार. पण शिंदे साहेब येईन म्हणले होते आणि तुम्हाला मार्गदर्शन करीन म्हणले होते, त्या शब्दात ते खरे उतरले आणि मीही त्यांना आणूनच दाखवलं.
कारण तुम्हाला विश्वास पटणं गरजेचं होतं. त्यांनी एकदा तुम्हाला प्रबोधन केलं की आमच्या समाजात आणखी नवीन चैतन्य निर्माण होणार होतं की हे चाललंय इकडंच मीडियावरती आणि भाषणातून. तर आता याच्यामध्ये शंभर टक्के त्यांनी सांगितलं समाजाला आणखीन आत्मविश्वास वाढणार आहे की आपल्याला आरक्षण मिळणार म्हणजे मिळणार. तुम्ही कसलीही काळजी करू नका. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला या ठिकाणाहून जाहीरपणाने सांगतो, तुम्ही कसलीही काळजी करू नका. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी मागं हटणार नाही आणि शिंदे साहेबांना सुद्धा हटून देणार नाही, त्यांच्या मागच राहणार मी. तुम्ही काळजी करू नका. आणि मला काही काम नाही, घुमरे मामा माहिती मग एकदा मी मागं लागला कसा मागं लागतो. तुम्ही काळजी करू नका. सगळ्यांचं या ठिकाणी आल्याबद्दल केंद्रीय मंत्री रावसाहेबजी दादा दानवे या ठिकाणी आलेत, सामंत साहेबजी आलेत, अर्जुन भाऊजी खोतकर हे स्वतः दहा पंधरा दिवसापासून असे पळत त्यांना काय डोळ्यांना आम्हाला मेळ लागणार काय चाललंय, पण चांगलं आलंय घडून तुमच्यामुळे आलंय. आमचं असं कर लय ते पळत रात्री दिवस. माझे सरपंच आलेत, कारण आमच्या गावात आलेत, आमच्या समाजाकडे आलेत. समाजाचं आमचं कर्तव्य आहे त्यांचा मान सन्मान करणं आणि त्यांना त्यांनी आल्याबद्दल मान्य करून घेणं, याला आंदोलक म्हणतात. आता आंदोलकाकडे आल्याच्यानंतर पाठिंबा कुणी दिला आणि साथ दिली तर ते मोठ्या मनाने मानावं लागतं, त्याला आंदोलक म्हणतात. विरोधाला विरोध करायचा म्हणून मी काम करत नाही. मी दिलं तर सन्मानच करतो, नाही दिलं तर विरोध बी करतो. विरोध करतो, भांडतो पण आणि सन्मान पण करतो, कारण त्याशिवाय कोणाला भांडणार आम्ही दुसऱ्या. यात आणखी नाव सांगायचं राहिली, इकडे बाजू राहिली ना, थांबा ना. हा हा हे बी काल आपल्या साक्षीदार होते कुचे साहेब, मान्य विटे साहेबजी, टोपे साहेब.